मा बुबू सोन्याच्या तो बुबू, बुबूंनी मारली उडी, भरभर चढला शिडी. हा तुम्ही आता बाहेरचा लुक बघा आणि आता माझा लुक बघा. हा आहे माझा लुक आणि हे पण. <laughs> बाप रे, हे दिसतंय धुकं. या पाऊस पण पडतोय छोटा छोटा. हे दिसतंय धुकं. वा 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 वा, डेंजर. तर ही माझी कार, ही जुनी कार आहे माझी. याला तो छोटासा डेंट दिसतोय. <laughs> मला सांगायला पण एम्बॅरेस्ड होतंय की त्या कारवर, म्हणजे आधी मी ऑरेंजला कामाला होते आणि मी बाथर्स्टला राहते ना, तर मग एक तास ड्रायव्हिंग होतं. तर आफ्टर इव्हनिंग शिफ्ट म्हणजे इलेवन पी एम तेव्हा मी तिथून सुटले कामावरून आणि मी घरी येत होते, तर कांगारूला मी ठोकलं. देवा, डेंजर. एनिवेज, तर मग तेव्हा हा डेंट पडलेला आहे आणि आम्ही तेव्हापासून खूप आळसपणा केला की चला यार सोडणार, रिप्लेस करू, हे करू, ते करू.
तुला ही ही दोन गाडी, ह्या दोन गाड्या घेऊन जायच्यात, तू बोल.
कसं ही गाडी देऊन ह्याची पिंक स्लिप आणि बोनेट रिप्लेस आज करणार आहे, त्याच्यानंतर रजिस्ट्रेशन करू शकतो. तर मग मोहित तोपर्यंत ही गाडी घेऊन येतो आणि मी तोपर्यंत ही नवीन गाडी घेऊन चालली आहे. नवीन नाही झाली, जुनी, पण ह्याच्यानंतरची.
नाहीतर एक काम करू मग.
ओके, तर प्लॅन थोडा चेंज झाला आहे. मी रेड कार्ड रेड कार घेऊन चालले आणि मोहित व्हॅन घेऊन चाललाय. तर मग रेड कार आधी करून घेऊ, तोपर्यंत आम्ही बाहेर मस्तपैकी वॉक करू. आणि आता मोहित पण फुल जोशात. ग्लव्स दाखव. <laughs> झालंय काय, पाठीमागे माझी मोठी गाडी आहे, ती काढ न काढताच मी रेड गाडी काढायला निघाली. मोहित तर निघून पण गेला. काय डेंजर धुकं आहे यार, बापरे. मस्त ना. आणि किती वाजलेत माहितीये बाय the way? सव्वा नऊ. साडे नऊची अपॉइंटमेंट आहे आमची, सव्वा नऊ वाजलेत. फायनली गाडी काढली मी बाहेर. मला थोडं ड्राईव्ह करायला आज डिफिकल्ट जाते, कारण किती जवळजवळ सहा सात महिन्यांनंतर मी ही गाडी चालवते. आता पोहोचलो आहोत पोहोचलो आहोत आता आम्ही इथे. इथे तुम्हाला रस्त्यावरती दिसत असेल ना, तर रस्त्यावरती ढग जमले आता. काय माहिती कॅमेऱ्यामध्ये दिसतंय की नाही. बापरे. तर मस्तपैकी आता दोन्ही गाड्या दिल्या आहेत, पण तो बोलला की थोडा वेळ लागेल. तर मग आम्ही आता सध्या व्हॅनमध्ये आहोत. इथून सगळं उंच उंच दिसतं, असं म्हणजे प्रॉपर ट्रकमध्ये बसल्यासारखं वाटतं. तर मग तोपर्यंत इथे बाजूलाच मॅकडॉनल्ड्स आहे, मॅकडॉनल्ड्स आहे. माझी जीभ खूप थंड पडली आहे, ठीक आहे, म्हणून मला बोलता नाही येते नीट. तर तिथे जाऊन मस्तपैकी कॉफी पिऊ. मोहितचा आज उपवास आहे ना, आज संकष्टी आहे ना, तर मग मोहितचा उपवास आहे.
हा, बघतो आजच आहे ना संकष्टी.
बघ एकदा.
हा.
तर मग मोहित फक्त कॉफी पिन आणि मी मी काय खाऊ?
मी पण मी फ्राईज खाऊ शकतो. फ्राईज.
हां, तू फ्राईज खाऊ शकतो. मी मे बी टोस्टी घेईल एक चीज टोस्टी, कारण इथे थोडा वेळ लागणार आहे, तर माहीत नाही नाश्ता वगैरे कधी होईल.
इथे छान बसून खाऊ आपण.
कारण झालंय काय, आम्ही उठलो, ब्रश केला, मी तोंड धुतलं आणि लगेच निघालो. पण काय वेदर आहे ना, मस्त वाटतं असं धुकेचं वातावरण.
मला खूप आवड मला आवडतं.
आणि साडेनऊ पावणे दहा वाजलेत आता, मस्त. आणि हे ग्लव्स तर किती क्यूट आहेत. <laughs> तुम्हाला ट्रान्झिशन दिसतंय माझं?
तो माणूस पण बघितला.
म्हणजे जसं मी मार्च मध्ये व्लॉग चालू केलेले एकवीस बावीस मार्च पासून समवॉट काहीतरी, तर मग तेव्हा कसं मस्तपैकी असे गरमीचे कपडे वगैरे असे घालून होतं. नंतर मग हळूहळू थोडेफार थंडीचे चालू झाले, विंटर शॉपिंग सुरू केली आणि आता प्रॉपर ती यूज होते. हे ही कॅप आणि हे ग्लव्स हे मला माझ्या एका मैत्रिणीने दिले, ती शी is from Korea, तर तिने ते कोरियावरून आणलेत.
अच्छा, हे कोरियाचे आहेत, ते तिने दिलेले ते.
हे आणि हे, हा हे कोरियाचे आहेत हो.
अच्छा.
बाकीचे जे मी शॉपिंग केले ते मी अजून काढली नाही बाहेर, पण हे हे कोरियाचे आहे. मस्त. खूप थंडी आहे, खूप गरमी आहे यामध्ये. इथे यांनी पण ऑर्डर करू शकतो. काय करायचं, यांनी ऑर्डर करायचं का तिकडे जाऊन? तू आधी बघून घे आज संकष्टी आहे का.
हम्म, आहे आहे.
संकष्टी आहे, ठीक आहे. मग तुला एक कॉफी घे आणि मला एक टोस्टी. मी चांगली दिसते?
छान दिसतेस.
आंघोळ वगैरे काही केलेली नाही.
तरी छान दिसतेस.
शी, सगळं वेगळं वेगळं येणार आहे
ठीक आहे.
ना.
छान वाटतं, खरं छान वाटतं. छान वेदर आहे.
मला फोडी आली आहे बघ इथे, काल कुंकू लावलेला ना.
अच्छा, तुला ॲलर्जी आहे कुंकाची? हात पकड ना.
ॲलर्जी नाही पण काय माहिती असं अचानक हे
ग्लव्सनी हात पकडणं वेगळाच वाटतं.
हे माऊ माऊ सारखं वाटतं.
माऊ माऊ वाटतं खरं. मी तेच माऊ माऊच बोलणार होतो मी.
मला सांग, इन केस आता नेक्स्ट घर घ्यायचं झालं तर कुठे घ्यायची इच्छा आहे तुझी?
हम्म, हां.
मी तुला पाच ऑप्शन देते, ठीक आहे.
हम्म, हम्म,
सगळ्यात पहिले बाथर्स्ट, सिडनी.
हम्म,
सिडनीमधला एकच एरिया तो म्हणजे द हिल्समध्ये, बाकी कुठे मला घ्यायची इच्छा नाही, ठीक आहे.
हम्म, हम्म, हम्म,
बाथर्स्ट, the hills, त्याच्यानंतर मेलबर्न, त्यानंतर कॅनबेरा
हम्म, हम्म, हम्म,
आणि न्यूकासल किंवा सेंट्रल कोस्ट.
हम्म.
ओके,
हे सगळे ऑप्शन्स मी का दिले, कारण ह्या सगळ्या ऑप्शन्समध्ये हे हां हे इथे आम्ही इन्स्पेक्शन केलेले आहेत.
आपण बघत होतो. हम्म.
कॅनबेरामध्ये नाही केले आहेत, पण कॅनबेरामधलं मला बऱ्यापैकी माहिती आहेत, कुठे नवीन घरं बनत आहेत, काय बनतात, किती प्राईज आहे, बॅलेट सिस्टम काय आहे, जे मी जिंकले पण होते, तर त्याच्या त्याप्रमाणे.
हम्म. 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 नाही, आता मी हे सांगतो. मी सगळ्यात पहिला ऑप्शन बाथर्स्ट. मी एक ऑप्शन एक उत्तर देण्यापेक्षा मे बी प्रत्येकाचे प्रोज अँड कॉन्स माझ्या मते काय असतील आपल्यासाठी.
नाही, सगळ्यात बेस्ट तुला कुठे वाटतं ते सांग आणि मग रिझन सांग.
नाही, ते मला माहिती नाही ना कुठे वाटतं बेस्ट.
अच्छा,
माझे दोन ऑप्शन आहेत आता बघ, की एक म्हणजे मला बाथर्स्ट चांगलं वाटतं, कारण की दो एक फर्स्टली की इकडे capital growth regional New South वेल्समध्ये तशी चांगली आहे.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे इकडे आता मोठी घरं मिळतात. जसं की आता आपल्याला मोठ्या घरामध्ये राहायची सवय आहे ना, आता आपण जर कोणत्या सिटीमध्ये गेलो तर आपली घरं खूप छोटी अशा ह्याच्यामध्ये आपल्याला मे बी नाही आवडणार.
हम्म हम्म बरोबर.
आणि वॉफल बिफलला पण आता कुत्रा बित्रा असेल त्याच्या साईडनी विचार करायला, भले आपण त्याचा विचार नाही केला ना तरी पण आपल्याला मे बी माहीत नाही मला कसं.
त्याचा पण विचार करावा लागतो. नाही, त्याचा कंपल्सरी विचार करावाच लागतो. तो आपला पार्ट ऑफ लाईफ आहे आता.
हम्म. हम्म, बरोबर.
हम्म.
सो ती एक गोष्ट आहे. सो त्यामुळे मेलबर्नमध्ये, आणि मेलबर्न पण एवढं काही स्वस्त नाही आहे ग, मेलबर्न पण हेच आहे
हा, सिडनीपेक्षा थोडंफार स्वस्त आहे.
थोडंसं, पण ते पण म्हणजे आणि फक्त ते वेस्टर्न मेलबर्न आहे ना, वेस्ट वेस्ट नाही सॉरी हां वेस्ट मेलबर्न, तिकडे थोडी स्वस्त आहेत घरं, पण तिकडे तुला नाही नाही टार्नेट ट्रुगनीना वगैरे, पण तिकडे ते कॅपिटल ग्रोथ नाही आहे, अच्छा नवीन घरं बनतात त्याला.
हम्म हम्म हम्म. कुठलं ते क्रॅनबेरी वगैरे ते येते मग? अच्छा ते. अच्छा. हां.
सो ते एक आहे.
हे सगळे आमची मतं आहेत, ठीक आहे. हे रियालिटीमध्ये काय माहिती नाही.
नाही नाही तिकडे आहे ना, तिकडे म्हणजे लोकांनी सांगितलेलं आहे प्रॉपर्टी तज्ज्ञांनी की तिकडे सप्लाय इतका जास्ती आहे पण डिमांड नाही आहे त्या एरियामध्ये.
<clears throat> हम्म हम्म हम्म.
सो ती एक गोष्ट आहे. त्याच्यात मला जिलॉंगला खूप आवडेल घर, कारण मी तिकडे प्रॉपर वाढलेलो आहे वगैरे तिकडे.
हा, तो कुठला एरिया जो मला खूप आवडलेला, क्रीक कुठला?
आर्मस्ट्रॉंग क्रीक नाही, हायटन आवडला होता आपल्याला.
ॲमस्टॉन, हा तोच. हायटन बाप, तो तो म्हणजे मी आपण नाहीच घेऊ शकत घर, ते खूप महाग आहे.
हायटन.
पण ॲम्स ॲमस्ट्रॉंग क्रिक तो वाला एरिया पण मला खूप आवडला जिलॉंगचा.
हां हा तो नवीन बनला एरिया, तो थोडा लांब पण चालेल.
खूप मस्त.
म्हणजे मला काही वाईट, आपले जर वर्क फ्रॉम होम आहे, तुला तर कुठे पण जॉब आहे तर पण काय प्रॉब्लेमच नाही आपल्याला.
हा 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 हा, थोडे इकडून जा.
पण तिकडे पण घरं तुला छोटी मिळतील, बाथर्स्ट इतकी मोठी नाही मिळणार असं.
हा.
सो म्हणजे डिपेंड करतं आपल्या नेक्स्ट घरासाठी आपण काय बघू ना, डिपेंड करतं.
हम्म
जर आपल्याला थोडंसं जर स्वतःला राहायला घर पाहिजे आणि महालासारखं घर पाहिजे तर माझ्या ते बाथर्स्टच चांगला ऑप्शन असेल, कारण खूप छान मोठं घर मिळेल.
हम्म. बेस्ट आहे खरं. अफोर्ड करू शकतो आपण.
हां, प्लस त्याला कॅपिटल ग्रोथ पण चांगली मिळेल, म्हणजे पर्सेंटेज वाईज.
बरोबर. हम्म.
त्याच्यानंतर सिडनी, मला सिडनीचं The हिल्समध्ये जर ऑफकोर्स परवडायला पाहिजे, कारण ते खूप जास्ती महाग एरिया आहे तो.
The hills. हम्म हम्म.
सो परवडलं तर काहीच प्रॉब्लेम नाही.
बघ, माझ्या बऱ्यापैकी, मी आधी वेस्टमेड हॉस्पिटलमध्ये होते ना कामाला, तर माझ्या थोडं तर बऱ्यापैकी नर्सेसची घरं द हिल्समध्ये होती. जर का ते लोक अफोर्ड करू शकतात तर मग आपण का नाही? मी पण तर नर्स आहे.
अगं ते दोन हजार सात सहा वगैरे तेव्हा आलेले आहेत ते, तेव्हा प्रॉपर्टीच्या हे कमी होता.
असं काही नाही, असं काही नाही, असं काही नाही.
कारण की प्रॉपर्टीची व्हॅल्यू आहे ना, मी सांगतो, प्रॉपर्टीची व्हॅल्यू आहे ना ती तुमच्या पगारापेक्षा खूप जास्ती पटीने वाढते, चार पाच पटीने जास्ती वाढते.
नवीन नवीन लोक घेतात. हम्म. ते तर आहेच.
त्यामुळे तेव्हा ते अफोर्डेबल होतं.
हम्म.
तेव्हा ते the hills पण लांब वाटायचं त्या टाईमला, कारण म्हणायचं की सिडनीपासून, सिडनी सी बी डीपासून इतकं लांब कशाला, माइंडसेट एक वेगळा होता तेव्हा, कळतंय अशा टाईपचं.
हम्म. हम्म. हम्म.
पण तेच आहे की
हा, पण माझं पण सेम मत आहे. हा, कॅनबेराबद्दल नाही बोललास तू.
कॅनबेरा मला काहीच प्रॉब्लेम नाही, कॅनबेरा चांगलं आहे जर तुझा जॉब,
हम्म. कॅनबेराची एक गोष्ट आहे की तिकडे आपण लँड ओन नाही करत, ती नाईन्टी नाईन इयर्ससाठी लीजवरती घेतली जाते.
पण त्यांनी फरक असा काही नाही पडत, ॲज गुड ॲज तुम्हाला कॅपिटल ग्रोथ मिळते.
हा, फरक नाही पडत ऑब्व्हियसली. हम्म.
चांगला ऑप्शन आहे कॅनबेरा, पण सेम गोष्ट आहे, म्हणजे सिडनी आणि मेलबर्नच्या मधली गोष्ट आहे ती, की तुम्हाला लँड छोटी मिळेल, पण
हम्म. हम्म. आणि काय माहिती यार, कॅनबेरामध्ये ना खूप सेफ वाटतं, खूपच सेफ वाटतं सगळ्या गोष्टींमध्ये.
हां कॅनबेरा तसं म्हणजे नवीन एरिया तसे सेफच वाटतात.
आणि आपली मराठी कम्युनिटी तर इतकी आहे ना तिकडे, सगळे सण अ, साजरे करतात तिकडे, गणेशोत्सवपासून, होळीपासून, दसऱ्यापासून असं.
पण म्हणजे ह्याचा अर्थ पण
पण हा, ओव्हरऑल डिस्कशन असं आहे, बरं झालं आम्ही दोघं या एका मतावरती आहोत की हा नेक्स्ट घर घ्यायचं झालं तर मे बी बाथर्स्ट हा स्ट्रॉंगली विचार करू शकतो, कारण बरोबर मोठं घर आणि इन केस आता घेतलं दुसरं घर ना तर वन प्लस घ्यायची आमची दोघांची पण खूप इच्छा आहे.
आणि हां ॲट the end ते गोष्ट महाग पण पडते, त्याच्यात दोन तीन लाख डॉलर जास्तीचे जातात, जे की बांधलेलं घर घेतलं ऑलरेडी जुनंवालं.
हां,
कारण जुन्यावाल्या घरांमध्ये नवीन घरांमध्ये कसं आहे
जुनं म्हणजे किती सांग, कारण हे पण सब्जेक्टिव्ह गोष्ट आहे.
दहा वीस वर्षांचं
दहा वीस वर्ष, हा माझ्यासाठी दहा वीस वर्ष घर म्हणजे नवीनच आहे.
नवीनच आहे, नवीनच आहे हो.
ठीक आहे, जुनं म्हणजे आम्ही तर अशी पण घरं इन्स्पेक्ट केलेली आहेत जी शंभर वर्ष जुनी आहेत.
हम्म.
ठीक आहे, कारण तेव्हा आमचा बजेट खूपच कमी होता, खूपच कमी.
तुला माहिती आहे, आणि जेव्हा आपण नवीन घर घेतो ना, डिप्रिसिएशनच्या दृष्टीने जर घेतलं ना, तर तुझं नाईन्टीन एटी सेवनच्या आधीचं असेल ना, तर तू त्याच्यावर डिप्रिसिएशन क्लेम नाही करू शकत.
हम्म, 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 हम्म. अच्छा.
सो तुला त्यासाठी त्याच्यातले असे पार्ट्स बघायला लागतात की जे नाईन्टीन एटी सेवन नंतर बांधलेले आहेत, तू त्याच गोष्टींवरती डिप्रिसिएशन क्लेम करू शकशील.
हम्म, बरोबर. आणि जे मी मगाशी बोलले ना की सिडनीच्या मानाने अ, मराठी मराठी कम्युनिटी कॅनबेरामध्ये वगैरे, मी बोलते की जे लोकांना असं वाटतं ना की कॅनबेरा ही रिजनल आहे, तर सिडनी सगळ्यांना माहिती आहे, भरपूर लोक आहेत तिकडे, सगळ्या कम्युनिटीची लोक आहेत, मेलबर्नमध्ये पण हां सगळे लोक आहेत.
दादर सिडनी
ठीक आहे, पण कॅनबेरा ज्या लोकांना वाटतं हे रिजनल आहे ना, त्या लोकांसाठी की इतकंही रिजनल नाही आहे की तिथे कोणीच नाही. जसं फॉर एक्झाम्पल बाथर्स्ट, इथे आम्ही फक्त आम्ही दोघंच मराठी आहोत. नाही, अजून एक आहे, हा अज नाही नवी ती पण, ती पाटील पिकोलोवाली,
नाही नाही एक आहे, एक निहाल आहे कोण.
हां.
ती पण आहे. तिचं प्रॉपर स्वतःचं कॅफे आहे. पण आमचं स्वतः आमचं अजून बोलणं नाही झालं आहे.
हम्म.
पण कॅनबेरामध्ये असं आहे ना की इतकी मराठी पॉप्युलेशन आहे आणि त्याचं पॉप्युलेशन पूर्ण कॅनबेराचीच काहीतरी फोर फिफ्टी थाउजंड वगैरे अंदाजे, हां, एवढी असेल तर आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे इतकंही रिजनल नाही आहे ते. ते तिकडे माझं आहे तुटलेलं बोनेट, नवीन लावलं आहे मस्तपैकी, आता घरी जाऊन दाखवते. तर मगाशी ज्या गप्पा वगैरे झाल्या त्यानंतर अचानक कॉल आला की गाडी रेडी आहे. मग आम्ही गाडी इथे घरी ड्रॉप केली. व्हॅन तिकडेच आहे अजून पण. आपण कुठल्या गाडीने चाललो आहे?
तुझ्या गाडीने. ह्याच्यात आपल्या घराची चावी ती घेतोय.
हो, अच्छा. तर मग हां, ही गाडी, छोटी गाडी ही घरी ड्रॉप केली. मस्तपैकी बोनेट आता एकदम छान वाटते आता, म्हणजे गाडी मला दाखवायला पण चांगली वाटते. <laughs> ते असा डेंट होता म्हणून मी कधी ती गाडी कधीच नाही दाखवली कोणाला, पण ते झालं आता सगळं. आणि व्हॅन तिकडेच ठेवलेली, व्हॅनची सर्व्हिसिंग झालेली आहे. त्यांनी जस्ट आता कॉल केला, मोहित तू ड्राईव्ह कर ना प्लीज. तर मग हां, त्यांनी व्हॅनची सर्व्हिसिंग केली. आता आम्ही व्हॅन घ्यायला चाललो आहे आणि त्यानंतर मिस्टर जिगर दवे मूव्ह होत आहेत दुसरीकडे. तर मग त्याचा थोडं आ त्याची त्याचं घर थोडं शिफ्ट करायचं आहे. तर मग व्हॅन घेऊन तिकडे जाऊ आणि सगळं सामान वगैरे आपण शिफ्ट करू. हे लोक येत आहेत अजून सामान घेऊन. हे सगळं सामान <laughs> चेअरवरून घेऊन येत आहेत. मोहित, तू ट्रॉली नाही आणलीस? ट्रॉली नाही आणली?
ट्रॉली घरीच राहिली.
अच्छा,
तिकडे जाताना घेऊन जाऊ ट्रॉली.
हां हां
आणि त्या ट्रॉलीमध्ये हवा भरायची.
हां हां हां, जाऊन देत स्ट्रेट, बेस्ट आहे. आता मोहित अशी गाडी करतोय म्हणजे हे मॅट्रेस आपल्याला त्यामध्ये टाकता येईल आणि हे बेड फ्रेम. खूपच छोटी जागा आहे.
चांगला लागत नाहीये.
नाही अजून नाही, अजून भरपूर मागे ये. येऊन देत येऊन देत येऊन देत येऊन देत येऊन देत, ये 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 अजून ये. ऐकतच नाही माझं. आता तो मागे येईल आणि मग आपण ही जी मॅट्रेस आहे ती व्हॅनमध्ये घालू. आणि जिगर थोडं अजून सामान आण आणायला गेलेला आहे.
कोणाला काय सामान मूव्ह वगैरे करायचं असेल तर कमेंट करा, आम्ही तुम्हाला सामान मूव्ह करून देऊ.
<laughs>
सिडनी सायडर्स मार्केट प्लेसमधनं काही घ्यायचं असेल.
पैसे घेणार ना पण तू फ्रीमध्ये नाही करणार.
नाही, जर तुम्ही कमेंट केली आणि शेअर केला, दहा लोकांना व्हिडिओ शेअर केला तर आम्ही फ्रीमध्ये करून देऊ.
हा तर फ्रीमध्ये. आता आम्ही आलो आहोत घरी. मोहित मस्तपैकी साबुदाणा खिचडी आणि मी सँडविच असं आम्ही आत्ता आमचं लंच करतोय. साडेचार वगैरे वाजले आहेत, तर आता लंच वगैरे करू. आत्ता आम्ही मगाशी घरी आलो ना, तर मग वॉफल असा इतका खुश होतो ना, आम्ही असं एक दोन तीन तासासाठी बाहेर गेलो आणि अचानक घरी आलो ना, इतका खुश होतो ना. त्याचं जेन्युअन प्रेम आहे खरं. तो जे एक्साइटमेंट दाखवतो ना, आल्या आल्या आपल्या अंगावर असं उड्या वगैरे मारणं, जवळ घेणं वगैरे, त्याच्यात त्याच्यासारखं प्रेम कोणीच नाही करू शकत ना आपल्याला. मोहित खूप मनापासून खूप मनापासून प्रेम करतो तो. त्याच्यासाठी ना आम्ही असे वेगळे, thank you, त्याच्यासाठी ना आम्ही असे वेगळे गाणे वगैरे पण बनवलेत. म्हणजे आपलं जसं असतं ना सस्सा रे सस्सा, त्याच्याच ते आहे ना कापूस जसा, त्याचं वॉफलचं काय गाणं काढलं आपण, बुबू तो बुबू नि कापूस जसा, त्याने मॅकपायशी रेस लाविली, बुबू तो बुबू नि कापूस जसा, त्याने मॅकपायशी रेस लाविली, वेगे वेगे धावू नि डॉग पार्क मध्ये जाऊ. <laughs> खूप खुश होता तो.
असं
असं म्हटलं ना डॉग पार्क मध्ये जाऊ, इतका खुश होतो तो. मी शेपूट बिपूट हलवतोय. आणि अजून कुठलं गाणं ते,
तुझं नेहमी उंदीर मामा भाऊ
हा ते ओरिजिनल गाणं कुठलं आहे ते?
कोणास ठाऊक कसा
हा कोणास ठाऊक कसा, कुठे कुठे गेला, शाळेत गेला कसा, त्याचं कसं शाळेत गेला ससा, त्याचं कसं गाणं आहे ते, भू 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 ना, नाही उंदीर मामा भुबू सोन्याच्या तो भुबू, भुबूंनी मारली उडी, भरभर चढला शिडी.
शाळेत गे ससा. नो उंदीर मामा.
<laughs> अजून एक आहे ते, शेपटीवाल्या प्राण्यांची भरली होती सभा, वफल होता सभापती मधोमध उभा. <laughs> असं असे त्याचे माहिती नाही खाणार तो.
त्याचं तुझ्या सँडविच कडे लक्ष आहे तुझं, बेकार कुत्रा आहे.
असं इतकं म्हणजे सगळं आता सगळं आमचं सगळं जग आहे ना त्याच्या अवतीभोवतीच फिरतं. ओरिओ पण आहे, पण ओरिओ आमच्या एवढंसं जवळ येत नाही. वॉफलच्या खूप मोहितच्या खूप जवळ जाते, मोहितच्या खूप जवळ जाते, माझ्या जवळ बिलकुल येत नाही. तर असं हा, तर मग सगळं आमचं जग आता वॉफलच आहे माहिती आहे.
वफलच्या पण जवळ जातो.
त्याला सोडून कुठे जायची इच्छाच होत नाही. पण काही काही ठिकाणी असं असतं की त्याला नाही घेऊन जाऊ शकत ग्रॉसरी सेंटरला किंवा भरपूर ठिकाणी, पण त्याला जातो आम्ही इथे डॉग पार्कमध्ये वगैरे कधी कधी घेऊन जातो असं.
नो.
तर चला आता मी हा व्लॉग एंड करते. आम्ही पण आता मस्तपैकी जेवून घेतो, तुम्ही पण सगळेजण जेवून घ्या आणि भेटू आपण नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. बाय बाय आणि टेक केअर.